हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Moan. Moanचा मराठीत अर्थ कळणे, विव्हळणे, कुंथणे, तक्रार करणे, किरकिर करणे, कुरकुरणे किंवा कुथत बसणे होत आहे. Moanला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My parents moan at me if I am home late. दुसरा वाक्य आहे, He always has some moan or another. तिसरा वाक्य आहे, Why do people always moan about the weather? चौथा वाक्य आहे, She began to sob and moan.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.